बिळूर ता.जत जिल्हा सांगली येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेचे फील्ड ऑफिसर माननीय विजय बाळीकाई यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार. बिळूर ता.जत जिल्हा सांगली येथील सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे फील्ड ऑफिसर विजय बाळीकाई यांचा वाढदिवस साधेपणाने साजरा केला. श्री गुरु बसवेश्वर विकास सोसायटीचे चेअरमन माननीय रामाण्णा जीवानवर यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी भारत इलेक्ट्रिकलचे मालक चंद्रकांत मोगळखोड, माजी चेअरमन बसवराज घेज्जी, सचिव आप्पासाहेब कांबळे, ग्रामपंचायत सदस्य पिरगोंडा काळे, गुरुबसू कायपुरे, निसार उमराणी, अण्णासाहेब गडीकर, सुरेश चव्हाण, प्रदीप घेज्जी, पैलवान घेज्जी, बँकेचे कर्मचारी राहुल पाटोळे, बबलू मंगळवेढे, पुट्टू मंगसुळी, हुसेन उमराणी, विजय लोहार, अमोक्षिद्ध सरगर यांच्यासह अनेक सभासद व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माननीय विजय बाळीकाई यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना सोसायटीचे चेअरमन माननीय रामण्णा जीवानवर म्हणाले, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक ही शेतकऱ्यांची जीवनवाहिनी असून या बँकेमध्ये काम करणारे अनेक कर्मचारी उत्कृष्ट आहेत. त्यांनी शेतकऱ्याच्या हितासाठी वेगवेगळी कामे या ठिकाणी केली जातात. यापुढे त्यांनी शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून शेतकऱ्याची सर्व कामे तातडीने करावीत असे आवाहन त्यांनी यावेळी केले व माननीय विजयबाई बाळीकाई यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा दिल्या.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.